नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आपण आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या बाहेर आणि उजवीकडं 500 मीटरवरती BMCचं हेड ऑफिस आहे, CST railway स्थानक आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पूर्ण परिघामध्ये सर्व रस्त्यांवरती बॅनर फडकले, झेंडे फडकलेत. आपण बघू शकतो, हे भाजपचे झेंडे सगळीकडं खोचलेले आहेत जंक्शनवर. LT road असो, गिरगावचा रोड असो किंवा BMC head ऑफिसचा रोड असो, या सर्व परिसरामध्ये BJPचे बॅनर आणि झेंडे फडकलेले आहेत. मुंबईवरती भगवा फडकला त्याबद्दल नक्कीच अभिनंदन, शुभेच्छा पुढच्या कार्यकाळासाठी. परंतु हे लाखो रुपयाचा चुराडा करून ही जी जाहिरातबाजी केलेली आहे बॅनरला आणि झेंड्यांना, ह्या बॅनरवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची प्रतिमा आहे, तसंच PM आणि HM यांची देखील प्रतिमा आहे. देशातील ही महत्त्वाची पदं आहेत, संविधानिक पदं आहेत, त्या पदांची आब राखलेली नाही. या दोन महत्त्वाच्या आणि दिवंगत नेत्यांची प्रतिमा जपण्याची पात्रता नाही, क्षमता नाही आणि बॅनरवरती चमकोगिरी करण्यामध्ये मात्र ही मंडळी धन्यता मानतायत. मुंबईवर भगवा फडकला या टॅगलाईनखाली. अमय अरुण गोले, शिवसेना गटनेता, बृहन्मुंबई महानगरपालिका, युवा सरचिटणीस युवा सेनेचे आणि शिवसेनेचे नगरसेवक, तसेच गणेश खनकर, भाजपचे BMCमधले गटनेते आणि दहिसर वार्ड क्रमांक 7चे नगरसेवक, त्यांच्यावरती आहेत अमित साटम, मुंबईचे अध्यक्ष BJPचे. आता या पुढाऱ्यांना चमकोगिरी करायची एवढीच हौस आहे तर हे जे बॅनर लावतात ते स्टेबल राहतील का नाही याची काळजी कोणी घ्यायची? लोकल कार्यकर्त्यांना राखणदार बसवायचं का? आता ही बातमी बनवण्याचं कारण किंवा उद्देश तुमच्या आता लक्षात येईल. मी हा जो इंट्रो दिला तुम्हाला, हा बॅनर बघा कसा उलटा लटकतोय. मेट्रो जंक्शनला आपण आहोत आणि तुम्हाला लटकायचं तर लटका हो पुढाऱ्यांनो, ज्यांना चमकोगिरीची हौस आहे त्यांनी बिनधास्त उलटं लटका, कोणी देखील तुम्हाला अडवणार नाही आणि तुम्ही बिनधास्त लटकाव पुढाऱ्यांना, तुम्हाला कोणी अडवणार नाही. परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची प्रतिमा असलेले बॅनर जर लटकतायत त्याची आन बान शान कोणी राखायची? हे मस्त बॅनर लावलेले आहेत जंक्शनला, झेंडे फडकावलेत, परंतु या लोकल पुढाऱ्यांना, या चमकोगिरी करणाऱ्या पुढाऱ्यांना PM किंवा होम मिनिस्टर यांच्या प्रतिमा उलट्या लटकल्या याचं काही सोयरसुतक आहे की नाही आहे, असा सवाल इथून जाणारे येणारे वाहन चालक आणि सामान्य मुंबईकर विचारत आहेत. संजय घाडी देखील उपमहापौर आहेत, राज ठाकरेंचे जुने समर्थक, चांगल्या छबीचे पुढारी. आता एकनाथ शिंदेंनी त्यांना उपमहापौर पदाचं चांगलं बक्षीस दिलेलं आहे. तर या उपमहापौर आणि महापौरांची प्रतिमा देखील इथे उलटी लटकली. आता सवाल असा आहे की जे फडणवीस साहेब आहेत, राज्याचे चाणक्य म्हणून घेणारे हे जे पुढारी, ते तरी कमीत कमी हे जे उलटे लटकणारे बॅनर आहेत, उलटे लटकवणारे जे आहेत ते चमकोगिरी करणारे पुढारी, त्यांना योग्य ती समज देतील का फडणवीस साहेब?